नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेची तयारी आपली सुरू असणारी आहे आणि अधिकाधिक गुण चांगले मिळवण्यासाठी प्रत्येक विद्यार्थी हा प्रयत्न करत असतो. त्यापैकी एक आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आदर्श उत्तरपत्रिका नमुना कसा असला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर चांगले गुण मिळवायचे असतील तर तुम्ही उत्तरपत्रिका कशी रिप्रेझेंट केलेली आहे, कशी मांडलेली आहे, कसं लिखाण केलेलं आहे त्यालाही खूप महत्त्व असतं. तुमचं जे हस्ताक्षर असणार आहे ते हस्ताक्षर इतरांना वाचता येईल अशा पद्धतीनं उत्तरपत्रिकेमध्ये लिहिणं अपेक्षित असतं, कारण उत्तरपत्रिका तपासणारी व्यक्ती ही दुसरी आहे, त्यांना तुमच्या अक्षराशी ओळख नसल्यामुळं त्यांना ते अक्षर स्पष्टपणे समजणं, दिसणं, वाचता येणं हे आवश्यक असणार आहे. आणि त्या दृष्टीनंच कशा पद्धतीनं आपण उत्तरपत्रिका लिहिली गेली पाहिजे की तुम्हाला जास्त गुण त्यामधून मिळतील, हा एक प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे की चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या उत्तरपत्रिकेचं लिखाण कशा पद्धतीनं करायचं आहे याचं इतंबू माहिती तुम्हाला दिल्यानंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली तुम्हाला एक लिंक दिली जाईल की ज्यामध्ये या उत्तरपत्रिकेची सगळी पेजेस एकूण पंचवीस पानं ही लिहिलेली आहेत आणि केमिस्ट्री पेपर जो मॉडेल क्वेश्चन पेपर वन असणारा आहे, सेट वन आपण म्हणूया की जो ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेन केलेला आहे, पण त्याची डिटेल आन्सर्स कशी लिहिली पाहिजेत ही या उत्तरपत्रिकेमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत किंवा दाखवलेले आहेत, ती तुम्हाला उपयोगी पडतील. तर हा जो असणार आहे तो set one chemistry question paper set one जो या Yash Academy च्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे अगोदर, त्याची उत्तरं ही इथं या उत्तरपत्रिकेमध्ये आहेत. आता सुरुवातीला आपणाला ज्यावेळी हॉलमध्ये तुम्ही बसाल त्यावेळेस तुम्हाला उत्तरपत्रिका दिली जाईल. त्या उत्तरपत्रिकेवरची जी माहिती असणार आहे, हे जे तुमच्यासमोर दिसतंय ते फ्रंट पेज असणार आहे किंवा कव्हर पेज आपण म्हणूया, त्यावरची माहिती तुम्हाला लिहिणं अपेक्षित असणार आहे. तुमच्याकडं रिसीट असणार आहे, ॲडमिट कार्ड आपण ज्याला म्हणतो, त्या ॲडमिट कार्डच्या माध्यमातून केंद्र क्रमांक इथं चार डिजिट्समध्ये असणार आहे, तो इथं लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा सीट नंबर, बैठक क्रमांक इन फिगर्स आणि इन वर्ड्स असं म्हटलेलं आहे. तुमच्याकडं असणाऱ्या ॲडमिट कार्डवरून ही माहिती सगळी इथं भरणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या ॲडमिट कार्डवर म्हणजे रिसीटवर आणि आयडेंटिटी कार्डवर असणारी सही ही सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट म्हणून आपण इथं करणं गरजेचं आहे. त्यानंतर मग ही सगळी माहिती भरलेली आणि बारकोड स्टिकर इथं चिकटवायचं आहे, लक्षात घ्या. बरोबर इथं जी लाईन दिसते इथं परफोरेशन्स बारकोडला असणार आहेत, इकडच्या बाजूला उभे बार असणार आहेत आणि इकडं या बारमध्ये जी माहिती असणार आहे तीच माहिती इकडं लिहिलेली असणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुमचा सीट सेंटर नंबर काय असणार आहे, सीट नंबर काय असणार आहे किंवा विषय कोणता आहे, त्या विषयाचा कोड काय असणार आहे, डेट काय असणार आहे, याची सगळी माहिती इकडं तुम्हाला वाचता येईल आणि तीच माहिती इथं बारकोडमध्ये असणार आहे. त्यामुळं बारकोड स्टिकर चिकटवत असताना काय काळजी घ्यायची आहे तिथं इन्स्ट्रक्शनमध्ये दिलं आहे पहा. बारकोड संबंधी सूचना, विद्यार्थ्यांनी प्रथम पर्यवेक्षकाकडून बारकोड स्टिकर घ्यावे. बारकोडवरील बैठक क्रमांक, विषय बरोबर असल्याची खात्री करून घ्या. बारकोड स्टिकर त्यासाठी दिलेल्या जागेमध्ये घडी पडू न देता चिकटवा, म्हणजे या जागेमध्ये. आणि बारकोड अन्य कोणतेही लिखाण म्हणजे बारकोडवर अन्य कोणतेही लिखाण करू नये, केल्यास तो परीक्षेतील गैरमार्गाचा प्रकार मानण्यात येईल. उत्तरपत्रिकेच्या मुखपृष्ठावरील अन्य माहिती रिकाम्या जागेत लिहा. आता इथं क्वेश्चन पेपर सेट कोड असं म्हटलेलं आहे, तर ए बी सी डी जर असेल तर केमिस्ट्रीला आपल्याकडं सेट नाही आहे, त्यामुळं इथं क्वेश्चन पेपर सेट कोड लिहिण्याची आवश्यकता नाही. दोन ठिकाणी तो लिहावा लागतो, परंतु आवश्यक आवश्यकता याच्यामध्ये आपल्याला काही नाही. त्यानंतर इथं नंबर तुम्ही लिहिल्यानंतर सीट नंबर, इथं ही सगळी माहिती भरल्याची खात्री झाल्यानंतर बारकोड स्टिकर चिकटवल्यानंतर मग पर्यवेक्षक ही सगळी माहिती बरोबर तुम्ही लिहिली का याची रिसीटच्या माध्यमातून, आय कार्डच्या माध्यमातून खात्री केली जाते आणि मग इथं ते सही करतात, हे लक्षात घ्या. इथं म्हटलंय पहा, फक्त यू आय डी कोड जागा असं म्हटलंय, परीक्षक वापरासाठी म्हटलंय, हे तुमच्यासाठी नाही, त्यामुळे इथं बारकोड वगैरे चिकटवायच्या भानगडीत पडायचं नाही. त्यानंतर इथं सब्जेक्ट म्हटलंय, केमिस्ट्री लिहायचं, पेपर आपणाला नाही आहे, डेट ज्या दिवशी पेपर असणार आहे त्या दिवशीची तारीख इथं लिहा. त्यानंतर लँग्वेज ऑफ आन्सर इंग्लिश, त्यानंतर सप्लिमेंट्स अटॅच्ड दिलेली मुख्य उत्तर उत्तरपत्रिका असेल आणि एकूण तुम्ही ज्या सप्लिमेंट जोडणार आहात त्या सप्लिमेंटचा अंक किंवा एक किती जोडल्या, चार असतील तर चार, इथं बरोबर पाच लिहिणं अपेक्षित असणार आहे. हे सगळं लिहिल्यानंतर ज्यावेळी तुम्ही उत्तरपत्रिका जमा कराल त्यावेळेस इथं पूर्ण हॉलोक्राफ्ट स्टिकर म्हटलंय पहा, इथं हॉलोक्राफ्ट स्टिकर हा पूर्ण चिकटवला जाईल, तो ब्लॅक असणार आहे, त्यामुळं इथं ॲरो असतात त्या ॲरो मॅच केले जातात आणि त्या पद्धतीनंच तो चिकटवायचा आहे, कसाही चिकटवून चालत नाही.
त्यानंतर इथं म्हटलं आहे पहा, question number, examiner, moderator, chief moderator, म्हणजे गुण जे असणारे आहेत तुम्हाला ज्या पड प्रश्नांचे ते इथं असणारे आहेत. आपणाला केमिस्ट्रीच्या बाबतीमध्ये section A B C D असंच असणार आहे. प्रत्येक सेक्शनची टोटल ह्या फ्रंट पेजवर इथं एक्झामिनरनं तपासल्यानंतर येणारी आहे. म्हणजे सेक्शन ए बी सी आणि डीच असं दिसणार आहे तुम्हाला आणि इथं ते मार्क्स तिथं एकूण गुण पडलेले असणार आहेत आणि टोटल इथं खाली इन फिगर आणि वर्ड्समध्ये लिहिलेली असणारी आहे. यामध्ये तुम्ही काही करायचं नाही, ही जागा तुम्ही रिकामी ठेवायची आहे. त्यामुळे इथंही तुम्ही काही लिखाण करायच्या भानगडीत पडायचं नाही. समजा इन केस इथं म्हटलेलं आहे पहा, उमेदवाराकडून घडलेल्या गैरमार्गासंबंधी केंद्र संचालकाचे अभिप्राय लाल शाईमध्ये. जर कॉपी केस असेल तर इथं ती माहिती सगळी लिहिली जाते ती लाल शाईनं आणि तो स्वतंत्र पेपर बोर्डाला फॉरवर्ड केला जातो. त्यामुळं ही एक माहिती खूप सगळ्यात महत्त्वाची आहे असं मला वाटतंय. आता मुख्य उत्तरपत्रिका ही सगळी माहिती लिहिल्यानंतर मात्र प्रश्नपत्रिका तुम्हाला दहा मिनटं अगोदर मिळेल आणि त्यानंतर ती पूर्ण काळजीपूर्वक वाचा सुरुवातीपासून शेवटपर्यंत आणि मग उत्तर लेखनाला सुरुवात करा. शक्यतो section A B C D section हे सिक्वेन्सनं सोडवा. आता सेक्शन ए असं इथं लिहायचं आहे तुम्ही, कारण वरच्या भागामध्ये <coughs> गुणदान केल्यानंतर हे तपासल्यानंतर जे मार्क्स इथं मिळणार आहेत ते इथं गुण हे सेक्शन एचे टोटल क्वेश्चन नंबर वन आणि टूचे इथं गुण मिळतील. म्हणजे क्वेश्चन वनमध्ये एकूण दहा एम सी क्यूज असणार आहेत पहा, वन टू टेनपर्यंत. तर हे लिहित असताना कशा पद्धतीनं लिहायचं आहे हे लक्षात घ्या. इथं ऑप्शन असणार आहे अल्फाबेट्स ज्याला आपण म्हणतो ए बी सी डी आणि करेक्ट आन्सर त्याच्या पुढं असेल ते लिहायचं आहे. म्हणजे दोन्ही पण लिहायचं आहे इथं. म्हणजे असं लिहिलं तरच तुम्हाला ते गुण मिळणारे आहेत, अन्यथा तुम्हाला गुण मिळणार नाहीत. क्वेश्चन सेकंड जो असणार आहे सेक्शन एचा, आन्सर the following questions असं म्हटलेलं आहे. आन्सर जे असणार आहे ते वन सेंटेन्समध्ये असेल किंवा वन डिजिटमध्ये असणार आहे. ते एकूण आठ यामध्ये क्वेश्चन्स असणारे आहेत, वन टू एट स्मॉल रोमनमध्ये दिसत आहेत. ते एक एक ओळ सोडून जर तुम्ही लिहिलं तर तपासताना फारशी अडचण येणार नाही. जे या पद्धतीनं लिखाण हे तुम्हाला करावं लागणार आहे. सेक्शन ए तुम्ही सोडवलेला आहे. यात आणखीन एक महत्त्वाचं आहे, जी सूचना खूप महत्त्वाची आहे लक्षात घ्या, की सेक्शन एमध्ये एम सी क्यू दहा आहेत. हे इथं सोडवल्यानंतर पुन्हा तुम्ही दुसरीकडं सोडवू नका. समजा सोडवले आणि तिथं दहापैकी दहा गुण मिळाले आणि इथं सातच मिळाले तर सातच गुण हे फायनल होणार आहेत. त्यामुळं एकदा तुम्ही सुरुवातीला जिथं लिहिताय तिथंच खात्रीपूर्वक लिहा. पुन्हा लिहिलं आणि तिथं जादा मार्क मिळाले तर ते गुण विचारात घेतले जात नाहीत. हा एक ह्या परीक्षेमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग असणार आहे. सेक्शन इथं सेक्शन बी सुरू होतोय क्वेश्चन नंबर थ्रीपासून. प्रत्येक प्रश्न दोन मार्कासाठी असणार आहेत. एकूण आठ तुम्हाला सोडवायचे आहेत. दिलेले आहेत बारा, बारापैकी तुम्हाला बारापैकी तुम्हाला आठ सोडवायचे आहेत, बरोबर आहे. इथं न्यूमरिकल सोडवताना पहा या पद्धतीनं तुम्हाला ते सोडवावं लागणार आहे. फॉर्म्युला कसा वापरला आहे, काय केलं आहे हे पहा. Question five, question six, question seven, इतकं क्लिअर कट म्हणजे मार्क्स देत असताना तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. इथं डिस्टिंग्विश किंवा डिफरन्स म्हटलं आहे, दोन मार्कासाठी असेल तर चार डिफरन्सेस तुम्हाला लिहावे लागणारे आहेत, प्रत्येकी अर्धा गुण असणारा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर एट पहा, क्वेश्चन नंबर नाईन, टेन कसा दिला आहे पहा. न्यूमरिकल इथं सोडवायचं आहे. हे सुटसुटीत या पद्धतीनं जर सोडवलं तर तुम्हाला गुणदान करताना कुठं अडचण येणार नाही आहे. आणि अक्षर चांगलं असल्यामुळे थोडी चूक असेल अगदी न कळत तर ती तुम्हाला माफ देखील होऊ शकते. हे पहा, हे या पद्धतीनं जर तुम्ही सोडवलं कुठेही खाडाखोड न करता तर निश्चितच तुम्हाला चांगले गुण हे मिळतील, हे कुठेही अडचण येणार नाही. इथं क्वेश्चन थ्री सुरू होतोय पहा. Attempt any eight of the following questions, each carrying three marks. प्रत्येकाला तीन गुण असणार आहेत, म्हणजे तीन मार्काचा आपण सोडवलं आहे का हे आपणही बघणं इथं गरजेचं आहे. पंधरापासून सुरू होतोय पहा. हे पहा, इथं कॅनिझरोज रिॲक्शन आहे, विथ एक्झाम्पल आपण दिलं आहे. रिझन एक विचारलेलं आहे, त्या रिझनचं उत्तर इथं आपण दिलेलं आहे. त्यानंतर इथं बघा न्यूमरिकल सोडवत असताना मात्र इथं थर्मोडायनॅमिक्सचं न्यूमरिकल आहे पहा. डेटा सगळा पुन्हा दिलेला तुम्हाला लिहावा लागतो आणि मग जे इक्वेशन तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्याची एन्थल्पी कॅल्क्युलेट करायची आहे ते तुम्हाला डिराईव्ह करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागणारे आहेत. हे पहा इथं question eighteen, preparation of di oxygen from तीन वेगवेगळ्या प्रोसेस आहेत. नाईन्टीन हे न्यूमरिकल आहे बघा, हे बरोबर आहे. इथं न्यूमरिकल पहा, इथं एक रिझन विचारलेलं आहे, ते रिझन आपण इथं लिहिलेलं आहे.
आणि जर का तुम्हाला मॉडेल आन्सर हे पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे त्यावरून किंवा तुम्ही स्वतःचा मेल I D देखील यावर पाठवला तर तुम्हाला ते निश्चित मिळू शकेल. डायग्रॅम पहा, आउटलाईन काढणं खूप महत्त्वाचं आहे, त्याला एक गुण. आणि या कोणत्याही पॉईंट्सपैकी दिलेले जे तुम्ही नोटिंग केलेलं आहे ते किमान दोन किंवा चार तरी लिहिणं अपेक्षित असणार आहे. त्यामुळं इथं काळजी घ्या कशा पद्धतीनं सोडवायचं आहे. जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी या आदर्श उत्तरपत्रिका नमुन्याचा निश्चित तुम्हाला वापर होऊ शकेल किंवा याचा फायदाही तुम्हाला होऊ शकेल. सेक्शन डी सत्तावीस ते एकतीस न्यूमरिकल आहे पाहे. हे स्टेप्स फक्त विचारलेले आहेत, तेवढ्याच लिहायच्या आहेत. यामध्ये कॉन्ज्युगेट ॲसिड बेस पेअर विचारलेले आहे, ते तुम्हाला माहीत पाहिजे लेविस ॲसिड बेस थेरीप्रमाणे. डेरिवेशन विचारलेलं आहे पाहे. केमिकल रिॲक्शन आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन विचारलेलं आहे, पॉस्च्युलेट्स वर्नर्स थेरीचे आहेत यामध्ये. ही मांडणी या पद्धतीनं सुरेख जर केली तर तुम्हाला निश्चितच चांगले गुण मिळतील. आणि ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवाल अशी खात्री आहे.